रामकृष्ण हरी. संतांच्या आयुष्यामध्ये ईश्वरी साक्षात्कार हा सगळ्या अनुभवांचा गाभा आहे आणि ईश्वराची डोळस भक्ती ही त्यांची प्रवृत्ती आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने सामान्यांना हे अनुभव नीटपणे समजून घेता येणे अवघड, पण त्यांचे शब्दांतिक प्रतिबिंब मात्र आपण न्याहाळू शकतो. हे प्रतिबिंब नामदेवांनी फार सुस्पष्ट उमटवलं आहे. हे अनुभव नामदेवांच्या जीवनात तीन टप्प्यांनी आलेले होते. ईश्वरी साक्षात्काराच्या प्रवासातील किंवा पारमार्थिक वाटचालीत भावनात्मक अनुभव, प्रत्यक्ष ईश्वराचा साक्षात्कार होताना घडणारे शब्दातील भावनात्मक अनुभव आणि साक्षात्कारानंतरच्या सुजान अवस्थेतून जगाकडे डोळसपणे पाहता येणारे अनुभव असे त्यांचे स्थूल मनाने वर्गीकरण करता येईल. नामदेव हे बालभक्त होते. ईश्वराच्या खऱ्या स्वरूपाची पूर्णतः ओळख पटण्यापूर्वीच त्यांची भक्तिभावना अत्यंत उत्कट अवस्थेला पोहोचली होती. देवाच्या सगुण साध्या रूपाचा त्यांना वेध लागला होता आणि त्यावरून त्यांनी आपला जीव ओवाळून टाकला होता. या अवस्थेत नामदेवांना प्रतीत झालेले सर्व भावनात्मक अनुभव फार फार उत्कट आहेत, तीव्र आहेत. ज्ञानदेववादी भावंडांची भेट झाली आणि एका भक्तिमय वातावरणाच्या कोशात रंगलेल्या नामदेवांच्या मनाला मोठा धक्काच बसला. त्यांच्या मनाची निर्भर अवस्था नष्ट झाली. मनात मोठं वादळ निर्माण झालं. देवाच्या खऱ्या खऱ्या भेटीची तहान त्यांच्या मनात निर्माण झाली. साक्षात्काराच्या प्रतीतीसाठी त्यांचे भक्तिवेडे मन आवेगाने तळमळू लागले. देवाचा धावा करताना नामदेवांची आर्त तळमळ ठिकठिकाणी तीव्रतेने व्यक्त होऊ लागली. अहो, वियोगामुळे परस्परांना पाहणारे चक्रवाक पक्षी, आईशी ताटातूट झाल्यामुळे रडणारं बालक, गाय न भेटल्यामुळे हंबरणारं वासरू, पाण्याविना तळमळणारे मासे यांच्यासारखीच नामदेवांची अवस्था होऊन गेली. ईश्वराच्या भेटीसाठी त्यांचं मन तळमळू लागतं, मनात वेदना साकळून येतात. या सगळ्या व्यथातून स्वतःला सोडवण्यासाठी नामदेव देवांची काकुळतेने आवळणी करतात. देवानं धावत यावं आणि आपल्या मनाची ही वेदना शांत करावी असं त्यांना वाटत राहतं. देवाच्या आगमनासाठी त्यांचं मन आसुसलेलं राहतं. या आसुसलेल्या वेड्या मनाला मग दुसरं काहीच सुचेनासं होतं. अशा वेळी संत नामदेव म्हणतात,
अडखळूनी पडसी घालू नको जोडा, धावत दुडदुडा येई आता. बैसावयासाठी घेऊ नको घोडा, धावत दुडदुडा येई आता. भोजना बैससी येथे घेई विडा, धावत दुडदुडा येई आता. नाम मने सुखी लक्ष्मीचा चुडा, धावत दुडदुडा येई आता.
अशी बालभावाची वत्सलता त्या भाववेड्या मनाला व्यापून टाकते. एखाद्या निर्भर बालकाप्रमाणे नामदेव देवाला आर्ततेने साद घालतात.
त्यांचे भाववेडे बालमन त्या सगुण परब्रह्माला मग कधी पेडाची लालूच दाखवते तर कधी अगदी कनवेने देवाची इडापिडा घेण्यासाठी पुढे सरसावते. देवाचे गुणवर्णन करता करता नामदेवांची समाधी लागून जाते. बाह्य जगाचे सर्व व्यवधान नाहीसे होते आणि मन ईश्वराच्या आगमनाची उत्कंठेने प्रतीक्षा करीत राहते. एक एक पळ युगासारखा वाटू लागतो तरी तो देव अंत पाहत राहतो. नामदेवांची भावना अधिकाधिक आर्त होऊ लागते. देवाचे हृदय कोमल असूनही आपल्यापुरते ते त्यांनी कठीण का बनवले आहे हा पेच त्यांना उलगडतच नाही. या रंकाच्या घरी कसा जाऊ असा विचार तर त्या हरिहराच्या चित्ती आला नाही ना? या आशंकेने त्यांचे मन झोकाळून जाते. एकदा अंगीकार केल्यावर पुन्हा अव्हेर करणे उचित नव्हे असे ते देवाला परोपरीने सांगत राहतात. देवाच्या उपेक्षेचे हे दुःख सहन करीत राहण्यापेक्षा प्राण मुक्त करावेत असं त्यांना वाटू लागतं. मनाची तगमग तगमग होते, भावनेच्या उत्कटतेची शीख गाठीला जाते आणि प्राणार्पणाची तयारी होते. आता ही साधकाची वाटचाल सुरू झाली. ईश्वराविना तळमळणाऱ्या या मनाला सर्वत्र अंधार दिसू लागला. देवाच्या भेटीचे आभास वारंवार होऊ लागले. ही अवस्था फार तीव्र होती. साक्षात्काराचा महन्मंगल क्षण आला आणि नामदेवांची सगळी भावसृष्टी एका अलौकिकाच्या स्पर्शानं उजळून निघाली. इंद्रियांच्या जाणीवे पलीकडचा हा दिव्य अनुभव होता. ही भावना पेलताना अवघी इंद्रिय धन्य झाली. या अनुभवाची तीव्रता आणि उत्कटता अधिकच वाढली. त्याला विलक्षण अर्थपूर्णताही प्राप्त झाली. या ज्ञानमय अवस्थेत जेव्हा नामदेव जगाकडे पाहू लागले तेव्हा त्यांच्या भावना फार बदललेल्या होत्या. त्यांना विलक्षण सामर्थ्य प्राप्त झालं होतं. आणि तेव्हाच नामदेवांची भक्ती पाहून मग देवाचीही कृपा होते. भक्ताच्या कळवळ्याने तो देव स्वये धावून येतो. आणि तेव्हा ती भेट वर्णन करताना नामदेव म्हणतात,
त्वरे धावूनिया आलासे गोविंद, सावध सावध नाम देवा. रुसलासी नामा देवासी न बोले, करे कुरवाळीले वदन तेव्हा. समजावूनी देवे धरिला पोटाशी, बोले मज पाशी नाम देवा.
अशा प्रकारे देवभेटीचे हृदयवर्णन नामदेव करतात. देव आणि भक्त यांच्या जवळिकीचे अत्यंत नाट्यपूर्ण दर्शन हा प्रसंग घडवतो. देवाने नामदेवांची समजूत घालणे, नामदेवाने लढीवाळपणे रुसणे, या सर्व भाववर्णनातून नामदेवांच्या भावनेचे कोमलपण मोठ्या रमणीय रीतीने चित्रित होते. नामदेवांच्या साऱ्या उत्कंठेचे, प्रतीक्षेचे व तळमळीचे या क्षणी सार्थक झाल्याचं जाणवते. निडारल्या नयनांनी वाट पाहिल्याचं सार्थक होऊन जातं. सगुण रूपाने भेटलेल्या या परब्रह्माचे साक्षात स्वरूप अर्थातच नामदेवांच्या मनी कोंदाटलेले असते. त्यांचे गूढत्व त्यांनी समजून घेतलेलं असतं.
पुष्पांसी परिमळू दूध घृत मेळू, ऊस तो रसाळू बीज नाही. तैसे परब्रह्मा आहे ते निर्वाण, वर्णिता पुराण न पडी ठाई.
वर्णिता पुराण न पडे ठाई, वर्णिता पुराण न पडे ठाई.
अशा प्रकारे त्याचं स्वरूप नामदेव वर्णन करतात. बी नसलेल्या रसपूर्ण उसासारखं माधुर्याने काठोकाठ भरलेल्या ईश्वराचं रूप त्यांना मोहवीत राहते. दिव्याचा प्रकाश, दर्पणाची कांती यांसारखी ब्रह्ममती त्यांना जाणवते. सर्वाघटी असणाऱ्या आकाशाप्रमाणे सर्वत्र केशवाची प्रतिती त्यांना येत राहते, कारण
ज्ञान सत्यमुक्त शुद्ध बुद्धयुक्त कारणरहित निरंजन. ते आम्ही देखिले चर्मचक्षुदृष्टी उभा वाळवंटी पंढरीये.
ही साक्षात प्रतिती त्यांनी घेतलेली असते. जे अदृश्य आहे, केवळ ज्ञानाने जाणवून घ्यायचे आहे, ते साक्षात शुद्ध निरंजन स्वरूपात डोळ्यांनी पाहिल्याचं वर्णन इथे नामदेव करतात. पंढरीच्या वाळवंटात उभ्या असलेल्या सगुण मूर्तीत हे ब्रह्म साकारल्याचा प्रत्यय त्यांना येत राहतो. श्रुतींना जे रूप गवसत नाही ते आपल्या साध्या सहज गाण्यात त्यांना सापडतं. आणि म्हणूनच नामा म्हणे यासी भावची कारण, पावा वयाचरण केशवाचे, हे भावमय सूत्र या सगळ्या अर्थपूर्ण अनुभवाच्या मुळाशी असते. अशीच आपल्या महाराष्ट्रातल्या संतांची माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.